तुम्हाला शुभेच्छा देते की रंगनाथ दादांचा कार्यक्रम आज छान होऊ देत. माऊली महाराज म्हणतात ताईसाहेब जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. माऊली महाराज, माऊली महाराजांनी लाईक डन केले आहे. Thank you, thank you Mauli Maharaj. जेवण झालं का म्हणतायत ताई? नाही दादा, जेवण लाईव्ह संपल्यावर जेवण करणार आहे. जेव जेवता जेवता अस्मिता ताईंची लाईव्ह अटेंड करील. रंग सचिन दादा म्हणतात रंगनाथ दादा लाईव्ह कसा चालू करायचा हो? रंगनाथ दादा लाईव्ह हो ना, सचिन दादांना तो एक प्रश्न पडलेला आहे लाईव्ह कसा. तुम्ही ना रंगनाथ दादांना फोन करा आणि मग ते तुम्हाला सांगतील कसं चालू करायचा. माऊली महाराज म्हणतात सचिन दादा साहेब जय शिवराय. सीमाताई म्हणतात गजानन दादा राम राम हो, राम राम केलेला आहे. सीमाताई म्हणतात सचिन दादा राम राम हो. गजानन महाराज म्हणतात सचिन दादा आता सांगितलं तुम्हाला समजलं नाही का लाईव्ह कसा चालू करायचा? अच्छा, तुम्ही सांगितलंय का त्यांना कसं लाईव्ह चालू करायचं आहे? पुन्हा एकदा सांगा गजानन दादा, कारण काय आहे नवीन नवीन चालू करायचं म्हणजे एक भीती वाटते, त्याच्यामुळे सुरुवातीला खरंच गरज पडते, चार चार वेळा एखादी गोष्ट सांगावी लागते. तर तुम्ही सचिन दादांना सपोर्ट करा. सचिन दादा म्हणतात माऊली भाऊ नमस्कार. संगीताताई म्हणतात एकची आहे अस्मिताताईची लाईव्ह. बरं बरं संगीताताई, आपण आता एक दोन मिनटात लाईव्ह बंद करते मी, पाच मिनटात, आणि आपण अस्मिताताईच्या लाईव्हवर जाऊया. सगळ्यांनी खूप छान सिम्बॉल पाठवलेले आहेत. दिव्या दिव दिव्यराज स्वामी कृपा, नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार तुम्हाला सुद्धा. सीमा अशोक जमखाडे ह्या आलेल्या आहेत, त्यांनी तेरा नंबर लाईक केले. Thank you thank you सीमाताई. सीमाताई thank you, तुम्ही माझ्या लाईव्हवर आले. दिव्या राज तुम्ही सुद्धा, तुमचे सुद्धा आभारी आहे की तुम्ही लाईव्हवर आले आहात. Thank you thank you thank you. एक दोन तीन मिनटं झाले की मी लगेच लाईव्ह तीन मिनटामध्ये बंद करते, म्हणजे आपल्याला अस्मिताताईंची पुढील लाईव्ह आहे त्या लाईव्हवर आपल्याला जाता येईल. राणीताईंची, उर्वशीताई ऑल इन वन ताईंची सुद्धा लाईव्ह आहे, त्यांनी सुद्धा मेसेज टाकलेला आहे की ऑल इन वन उर्वशीताईंची लाईव्ह आहे, अस्मिताताईंची लाईव्ह आहे. तर आपण आता ती लाईव्ह अटेंड करूया. आणि सर्वांना खरंच खरंच खूप आभारी आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, सर्वांनी माझ्या लाईव्हवर उपस्थिती दाखवली, छान वाटले, सर्वांचे आभारी आहे. एक दोन मिनटं चालू ठेवते आणि लाईव्ह बंद करते मी. ज्यांना शक्य आहे त्यांनी अस्मिताताईंच्या लाईव्हवर उपस्थिती दाखवा. अस्मिताताई तिकडे आपली वाट पाहतच आहेत.
सीमाताई धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हवर आलात. ओके, ठीक आहे. मी आता लाईव्ह बंद करते. सगळ्यांचे आभारी आहे लाईव्हवर आल्याबद्दल.